नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांचा आलेला आहे, पण कोणत्या खात्यात आला? प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पोर्टलवर गेलं तर तिथं दाखवतं की आपल्याला पीक विमा पेड झालेला आहे, पण पीक विमा कोणत्या खात्यात आला तर याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रो, आपलं या Venuganga tech चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, आपला पीक विमा आला पण कोणत्या खात्यात गेला कसं बघायचं? तर बरेच शेतकरी काय करतात की या P M F B Y या वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथं फार्मर कॉर्नरमध्ये चेक करतात. म्हणजे इथं आपल्याला दाखवतं की तुमचा पीक विमा पेड झाला आहे. आता हे इथं खरीपाचं दाखवत नाही, सध्या रब्बीचं दाखवतंय, टोटल क्लेम पेड. तर इथं अशा पद्धतीनं दाखवत असतंय की इथं तुमचा पेड झालेला. आता इथं रब्बीचा असल्यामुळे इथं शून्य दाखवतंय, पण यामध्ये ती रक्कम असते जी तुम्हाला पेड झालेली आहे, पण आता इथे ती दाखवत नाही आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की इथे पेड झाली, मग आपण अर्ज करताना जे पासबुक दिलं होतं पीक विमा भरताना त्याच पासबुकवर आपला विमा येणार आहे, पण तसं होत नाही आहे मित्रांनो. जे आपलं खातं आधार सीडिंग झालेलं आहे त्याच खात्यात तो विमा येत येत असतो. तर आता कोणत्या खात्यात गेला नेमका जर असं बघायचं असेल आपल्याला, तर आपल्याला आधारच्या जी वेबसाईट आहे माय आधार, तर या आधारच्या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला हे चेक करता येतं. यासाठी काय करायचं, आपल्याला my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला इथे आधार व्हेकी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं आधार सीडिंग कोणत्या बँकेला आहे ते बघायचं. तर ते ब-, कसं बघायचं त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. काय करायचं, इथे आल्याच्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. आता लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला तिथे आपला आधार नंबर टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो आधार लिंक आपला मोबाईल नंबर आहे त्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता हे लॉग इन केल्याच्यानंतर आपली आधारची जी बेस आहे तो ओपन होतो आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्याच आधारच्या दुरुस्त्या किंवा पत्ता बदलणे अशा काही गोष्टी करतायत. यामध्ये हे बँक सीडिंग दिसतंय, यावर क्लिक करायचे, म्हणजे आपलं कोणत्या बँकेला आधार आहे ते आपल्याला इथं दाखवणार आहे. आता इथे इंडसइंड बँक ॲक्टिव्ह असं दाखवतंय, म्हणजे आपले पीक विम्याचे जे पैसे आहेत ते या खात्यामध्ये आलेले आहेत. हे शंभर टक्के कन्फर्म होतं मित्रांनो, कारण या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही खात्यात हे जात नाहीत. म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बघू शकता की आपले पीक विम्याचे पैसे कोणत्या खात्यात गेले. अशा पद्धतीने चेक करा आणि बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.